Mahadev Gurav यांच्या मते, गाडीत प्रवास करताना मळमळ, डोकेदुखी आणि उलटीसारख्या समस्यांपासून वाचण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवे.
वन.
गाडीच्या आत वास टाळण्यासाठी हीटर चालू ठेवा. दर महिन्याला एकदा गाडीचे हीटर चालू करून गाडी पूर्ण गरम करा.
यामुळे आतील खराब वास बंद होऊन जातो. टू.
सहा महिन्याला डीप क्लिनिंग. गाडीचे इंजिन डीप क्लिनिंग, व्हॅक्युमिंग आणि इंटर क्लिनिंग करून घ्या. यामुळे वास आणि धूळ कमी होईल.
थ्री.
गरम पदार्थ गाडीत खाणे टाळा. गाडीचा एसी चालू असताना गरम पदार्थ खाल्ल्याने त्या वाफेमुळे वास एसीमध्ये साचतो, जो नंतर त्रासदायक ठरतो.
फोर.
दूध, दही वगैरे पदार्थ गाडीत सांडल्यास तत्काळ स्वच्छ करा. सांडलेल्या पदार्थांमुळे वास आणि बॅक्टेरिया तयार होतात, जे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात.
फाईव्ह. हार्ड केमिकल असलेला एअर फ्रेशनर वापरू नका. नैसर्गिक एअर फ्रेशनर वापरा, कारण केमिकलयुक्त फ्रेशनरमुळे त्रास होतो. सिक्स. एसी फिल्टर वेठोवेठाई साफ करा. भारतामध्ये धूळ माती खूप असल्याने एसी फिल्टर लवकर जाम होतो.
यामुळे केमिकलयुक्त वास निर्माण होतो, जो डोकं दुखायला आणि मळमळायला कारणीभूत ठरतो.
सेवन.
डॅशबोर्ड अंतर्गत स्वच्छता. डॅशबोर्डच्या आत साचलेल्या घाणीतून वास तयार होतो. त्यामुळे तज्ज्ञ व्यक्तीकडून डॅशबोर्डच्या आतील भागाची स्वच्छता करून घ्या. महादेव गुरव सांगतात, या सगळ्या गोष्टी वेळोवेळी केल्याने गाडीत प्रवास प्रसन्न होतो आणि आरोग्यावरही चांगला राहील प्रवासात. माझा उद्देश लोकांना या समस्यांपासून मुक्तता मिळवून द्यायचा आहे. गाडी चालू करून अर्धा तास गरम हीटर लावल्याने गाडीतलं घाण वास, मळमळ थांबतो, प्रसन्न वाटायला लागेल. अशा छोट्या ट्रिक मी शेअर करत राहील, तुम्हीही शेअर करा. ज्यांना माहिती नाही त्यांना पण फायदा होईल. श्वास घेताना प्राणवायू (ऑक्सिजन) शरीरात जातो, ज्यामुळे मेंदूला आणि शरीराला ऊर्जा मिळते आणि गाडी चालवण्यासाठी ताजेतवाने वाटते.